PYQ based on a chapter EMI that was asked in CET 2024. Two coils of self-inductance 25 millihenry and 9 millihenry are placed close together such that the effective flux in one coil is completely linked with the other. The mutual inductance between these coils is option A 34 millihenry, B 16 millihenry, C 15 millihenry and D 6 millihenry. आता बघा, आपल्याला कोएफिशियंट ऑफ कपलिंग बरोबर माहिती आहे, mutual inductance divided by under root of L1 by L2, म्हणजे सेल्फ इंडक्टन्सचा गुणाकार. मग आता जेव्हा तुम्हाला एकाचे फ्लक्स आणि दुसऱ्याचे फ्लक्स सेम आहेत, लिंक झालेले, म्हणजे कोएफिशियंट ऑफ कपलिंग 1 आहे हे लक्षात ठेवायचं आणि म्युच्युअल इंडक्टन्स काढायचा आहे. या व्हॅल्यू टाकून दिल्या, 25चं स्क्वेअर रूट. मग आता हे एम बरोबर के इंटू हे झालं, 25चं स्क्वेअर रूट 5 आलं, 9चं 3 आलं आणि के ची किंमत 1 टाकली. तर हे मिली हेनरी तसेच ठेवले कारण ऑप्शन पण मिली हेनरी दिलेले आहे, म्हणजे करेक्ट ऑप्शन सी आलाय. शॉर्ट व्हिडिओ आवडले लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. For more useful tips and tricks keep watching Wings of Physics. Thank you very much.